श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ब्रह्मा, विष्णू आणि महेशाची या राशीवर कृपा असते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव सर्व देवतांमध्ये सर्वोत्तम आणि सर्वात पूजनीय मानले जातात. या तिन्ही देवतांचे एक रूप म्हणजे दत्तगुरू. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घ्या भगवान दत्तगुरूंच्या आवडत्या राशी कोणत्या. ज्यांना जीवनात यश सहज मिळते त्यांच्या पाठीशी दत्तगुरू सदैव उभे असतात. धार्मिक पुराणानुसार ब्रह्मदेव यांना विश्वाचे निर्माता मानले जाते. श्री हरी विष्णू यांना विश्वाचे तारणहार मानले जाते आणि शिवजींना विश्वाचा संहारकर्ता मानले जाते. अशा या दत्तगुरूंचा आशीर्वाद ज्यांच्यावर असतो त्यांची संकटातून स्वतः भगवान दत्तगुरू रक्षण करतात. भगवान विष्णूंच्या प्रिय राशी. हिंदू धर्मात भगवान विष्णूंना विश्वाचे तारणहार आणि धर्माचे रक्षक मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी अशा आहेत ज्या भगवान विष्णूंना विशेषतः प्रिय आहेत. या राशीचे लोक विष्णूजींच्या विशेष आशीर्वादाखाली राहतात आणि जीवनातील प्रत्येक समस्येपासून मुक्ती मिळवतात. यामध्ये पहिली रास आहे ती धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनु देखील भगवान विष्णूच्या आवडत्या राशीपैकी एक आहे. या राशीचे लोक स्वभावाने धार्मिक, दयाळू आणि दानशूर असतात. धनुराशींच्या लोकांच्या प्रेमजीवनात प्रेमाची कमतरता नसते. त्यांना करिअर आणि व्यवसायात यश मिळते. दुसरी रास आहे वृश्चिक रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीचे लोक स्वभावाने दृढनिश्चयी आणि रहस्यमय असतात. समाजात प्रतिष्ठा आणि आदर वाढतो. आर्थिक जीवनात त्यांना स्थिरता येते. ते कोणालाही मदत करण्यास मागेपुढे पाहत नाही. या राशीच्या लोकांना संघर्ष असूनही यश मिळते. तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीचे लोक संतुलित आणि न्यायी असतात. या राशीच्या लोकांना समाजात आदर आणि सन्मान मिळतो. त्यांना प्रतिकूल परिस्थितीतही संतुलन राखण्याची शक्ती मिळते. यांच्या आर्थिक जीवनात समृद्धी येते. त्यांना धार्मिक कार्यात थोडासा रस असतो. दत्तगुरूंना प्रिय असलेली पुढची रास म्हणजे मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन ही भगवान विष्णूंची सर्वात आवडती राशी मानली जाते. हे लोक जीवनात आध्यात्मिक प्रगती करतात. जीवनात त्यांना मानसिक शांती असते. धार्मिक कार्यात त्यांना रस वाढतो आणि पुण्य प्राप्त होते. या राशीच्या लोकांना प्रतिकूल परिस्थितीतही भगवान विष्णूंचा पाठिंबा मिळतो. आता भगवान शिवांना प्रिय असलेल्या राशी पुढीलप्रमाणे. भगवान शिव यांचे आशीर्वाद या राशीवर सदैव असतात.
ज्योतिषशास्त्रानुसार या सर्व राशीमध्ये काही राशी अशा आहेत ज्यावर महेश म्हणजेच भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद नेहमीच राहतो किंवा असे म्हणता येईल की या राशी भगवान शिवांना खूप प्रिय आहेत आणि त्यांना भोलेनाथांच्या आशीर्वादाची कमतरता नाही. या राशीच्या जीवनात दुःख असते, पण त्या सर्व त्रासापासून मुक्तता कशी मिळवायची हे त्यांना चांगलेच माहीत असते. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशी भगवान शिव यांच्या आवडत्या राशीपैकी एक आहे. भगवान शिव यांचे विशेष आशीर्वाद मेष राशीवर राहतात. जर या राशीच्या लोकांच्या आयुष्यात कोणतीही समस्या आली तर भोलेनाथ ती लवकर सोडवतात. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने या राशीच्या लोकांचे करिअर चांगले असते आणि त्यांना समाजात खूप आदरही मिळतो. या राशीच्या लोकांच्या आर्थिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि त्यांना भौतिक सुखे मिळतात. या राशीचे लोक जलद काम करणारे, आशावादी आणि निस्वार्थी असतात. दुसरी रास आहे ती मकर. मकर राशी भगवान शिव यांच्या आवडत्या राशीपैकी एक आहे. या राशीला भगवान शिवाचा आशीर्वाद राहतो, कारण मकर राशीचा अधिपती ग्रह शनिदेव आहे. न्यायदेवता शनिदेव हे भगवान शिवाचे उत्कट भक्त आहेत. या राशीचे लोक त्यांच्या कारकिर्दीत खूप उंची गाठतात आणि खूप नाव आणि प्रसिद्धी मिळवतात. बऱ्याचदा त्यांना काही कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावे लागते, परंतु ते त्यांच्या बुद्धीने आणि भगवान शिवाच्या आशीर्वादाने त्या सर्व समस्यांवर मात करण्यास सक्षम असतात. जर या राशीच्या लोकांनी खऱ्या मनाने शिवाची पूजा केली तर त्यांना आयुष्यात कधीही अपयशाचा सामना करावा लागणार नाही. शिवाला प्रिय असलेली पुढची रास कुंभ. कुंभ राशीच्या लोकांवरही भगवान शिवाचे आशीर्वाद राहतात. या राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे, ज्यामुळे भगवान शिव या राशीवर या राशीवर खूप प्रेम करतात. भगवान शिव या राशीच्या लोकांना खूप आशीर्वाद देतात. या राशीच्या लोकांना कधीही धन, सुख आणि समृद्धीची कमतरता जाणवत नाही. हे सर्व संकटातून बाहेर पडू शकतात. त्यांचे कौटुंबिक जीवन देखील खूप चांगले असते. भगवान शिवाच्या कृपेने त्यांना त्यांच्या पसंतीचा जीवनसाथी मिळतो. असे म्हणता येईल की या राशीच्या लोकांना शंकरजींना प्रसन्न करण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत नाहीत. कुंभ राशीचे लोक मनाने खरे असतात आणि नेहमी इतरांचे कल्याण इच्छितात. हेच कारण आहे की भगवान शिव या राशीच्या लोकांवर नेहमीच दयाळू असतात. अशा प्रकारे मित्रांनो, या दत्तगुरूंच्या प्रिय राशी आहेत. या यांचा आशीर्वाद ज्यांच्यावर असतो त्यांचे संकटातून स्वतः भगवान दत्तगुरू रक्षण करतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.